आयची प्रेस घेऊ मूळ कारण असले आमचे एक पेडणेकर भाव उदय महाले जे निमंत्रक मोपा पिडीत जनसंघटना त्यांच्यांनी जो एक उलो मारला आमच्या पेडण्याच्या पेडणेकरांना तसेच गोमंतकीय कारण त्यांच्यानी एक एक तारखे ग्रामपंचायतीन त्यांनी सगळ्यांचे धरणे आंदोलन दौरलेले असतात खरे सांगपाचे म्हणजे मिशन फॉर लोकल जे असा त्यांचे कार्य हेच असा कारण एक तर सगळ्यात महत्वाचे आमच्या पेडण्याच्या लोकांना फायदो जाऊ हे सर आम्ही राष्ट्र हाडूक सोदीन आम्ही आता किती चित्तात जे त्यांनी आता स्पेशली उदय महाले जे आता आज धरणे दौरला हे बेरोजगार लोकांना पेडण्याच्या त्यांना हात जॉब जी एम जीएमआर खरंच वाईट दिसता आमक लागून आमचो तेका संपूर्ण हे असा त्यांना त्यांना घोषित आमची संपूर्ण आ, मिशन फॉर लोकलच्या तेका आमी सपोर्ट आसा आता कितें असा आमच्या एअरपोर्टाचे बऱ्याच जाणांची जागा गेल्या बऱ्याच जाणांची घरा उध्वस्त झालेली आसात पण जॉब्स मेळूंक ना हा मेजर इश्यू असा आणि तेच्या त्याच्यासाठी प्रत्येक आमच्या कार्यकर्त्यांनी पेडणेकारांनी त्या दिसा तांकां पाठिंबो दिवप खूप गरजेची गोष्ट असा कारण बरेचशे भुरगे आमचे स्पेशली बरे बरे वेल एज्युकेटेड असतात ते टेम्पररी ना ते आउटसोर्सिंगच्या हातून काम करतात ताका लागून दिसता ह्यो जो एक एकवट असा करून ही मेसेज सगळ्या आमच्या सरकाराक सरकारा दिसता एवरी टायम कोण आमचे करिनात पेडणेकार भायर सरनात फक्त पत्रकार विरोध करतात तिथलेच पण ही वस्तुस्थिती ही दाखवण्यासाठी आम्ही सगळे पेडण्याच्या स्पेशली बेरोजगार जे युवक युवती असतात तसेच एज्युकेटेड लोक खूप हायली एज्युकेटेड लोक साधारण जे काम करतात त्यांच्यानी त्या दिसा आपली उपस्थिती दहा पंधरा मिनिटासाठी लावची स्पेशली म्हणजे महिला वर्गांक आव्हान असा की तुम्ही महिलांनी सुद्धा त्या दिसा ज्या प्रोग्रामात दहा पंधरा आपली उपस्थिती दाखवून सपोर्ट दाखव्या कारण पेडण्याचे अस्तित्व दौरप हे आमचे पेडणेकरांचे काम असले जर आम्ही हे पेडणेकर करू शकणार जुडले किती जातले कारण जी एम आर सारखी वडली जी संस्था येणी इंटरनॅशनल एअरपोर्टाच्या नावात पेडणेकरांना खरंच सकल घातल्या स्पेशली आमच्या जॉब्स जॉब्सना कारण बरेचसे त्यांचे जे, जे हाय सॅलरीज असतात हाय पोस्ट असतात ते सगळे त्यांनी भयलांक दिलेले असतात आणि हे दाखवपासाठी आमका गरज असते आम्ही पा, म्हणजे पाठिंबा त्याच्यासाठी परत एकदा सगळ्यांना आव्हान संपूर्ण पेडण्याच्या म्हणजे प्रत्येक भावा बहिणा तसेच युवक युवती आणि स्पेशली अनएम्प्लॉइड आणि एम्प्लॉइड भुरग्यांक जे प्रायव्हेट काम करतात त्यांच्यानी त्या दिसा उपस्थित जावची त्यो बरे जॉब तो जॉब कोणाक दिला महाराष्ट्राच्या आमच्या पेडण्या ड्रायवर टॅक्सी काही दहा हजार तो जर ह्या टॅक्सीचा जॉब सोडून तो आपले हे करतो नसलो काय पस्तीस हजारासाठी त्या कंपनीच्या अंडर त्याच्यासाठी जीएमआर सरकार किती लक्ष ना बाबा हे जॉब्स जाय म्हणून खरी म्हणजे हैसर आम्ही खूप आमच्या आमदारामुळे आज पेडण्याचा आमदार अनकेपेबल हा आम दर फावटी म्हणतात ह्याच्याच म्हणतात आता तुम्ही मोपा एअरपोर्ट येऊच्या पहिली आंदोलन झाले मोपा एअरपोर्ट त्याच्या उपराने आंदोलन सुरू असं पाण्याचे आंदोलन तुम्ही करतात किंवा आंदोलनाला तुम्ही सपोर्ट करता, करता। हे प्रश्न सुटतले असे दिसता ही जनजागृती असा पहिली गोष्ट असा आंदोलन करून किती जाणार पण आम्ही किती हजारो लोक लागी झाले आख्या गोयचे आमका भर भरपूर कमिटमेंट दिले गेले टॅक्सीकर भाव असे करता तसे करता एज ऑन टुडे सोल्युशन दिला आमचं सी एम फक्त भिवपाची गरज ना हे शब्द त्याचे इतके बाय हड असतात की आम्ही हे फक्त त्या स्वप्नातच असा भिवपाची गरज ना पण सोल्युशन जायना सो so, हा परत सांगू सोदता या माध्यम तुमच्या प्रसार माध्यमातून कि जे कमिटमेंट सीएम देतात ते खरे पूर्ण झाले काय कारण तू पालक या आमच्या पेडण्याचे किती लक्ष दिला प्रश्नचिन्ह असा आणि हे जायना खरंच खूप व्हाट परिस्थिती स्पेशली एज्युकेटेड लोक टॅक्सीकार भावांची आज किती गत झाल्या ती रिणांनी बुडल्यात त्यांच्या बँकेत लोक आता अक्षरशःांनी इतकं हे झाल्यात की घरांनी त्यांना प्रॉब्लेम झाल्यात तसेच एम्प्लॉयमेंट व्हेरी बॅड पोझिशन तुम्ही गव्हर्नमेंट जॉब देऊ शकनात हरकत ना आमच्या पेड्यांक जॉबच हे तुम्ही घ्या तुमचं खर ऑफिसर अपॉइंट करा स्पेशली बाबा करा, ना? तो सा, सा। आ, जो जॉब ते सो सरकार लक्ष घालपाची गरज असा फाटल्या जाता कारण आमची मोपा गावची जवळजवळ एकोणतीस लाख स्क्वेअर मीटर जमीन तशीच सगळी एक कोटी स्क्वेअर मिटर जमीन सरकारन जी घेतली ह्या जमनीच्या बदल्यात जो लोकांचा तो तो जो मोबदला दिला अजूनही तुटपूर्ण जो असा पण तरी सुद्धा खुपशो केशी आज कोर्टात असा आणि ते फास्ट ट्रॅक फक्त कोर्टात नाव असा पण त्या लोकांचा अजूनही सुद्धा पेमेंट क्लिअर असा आता गरमेंटात लँड लुझर सर्टिफिकेट दिता दुझर सर्टिफिकेट घेतल्या उपरात त्यासाठी त्या जे लँड लुझर जे लोक असा ह्या लोकांसाठी सुद्धा सरकारान स्पेशल अशी एक ती स्कीम तयार करची जेणेकरून त्यांना ह्या जमनीच्या बदल्यात एअरपोर्टारच नय तर इतर सुद्धा संपूर्ण जे गोयात जे जॉब जे क्रिएट जातात ह्या जॉबां समाविष्ट करून घेऊन स्पेशल आरक्षण ह्या लेंडलेदरांची दिवपाची सरकारची आमची एक मोठी आम एक मागणी असा जेणेकरून आज खुपशे आमचे सुशिक्षित भुरगे हा सांगता बरे इंजिनियर ग्रेज्युएट झालेले भुरगे सुद्धा आहेत टॅक्सी व्यवसाय करतात आज त्यांची कमावण्याची कुवत एक इंजिनियर आलो हे सॅलरी साधारण साठ हजार पन्नास हजार एक लाखापर्यंत जाऊ शकता पण आज तो टॅक्सीक लागला दहावीस हजार रुपयांकडून विचार वळवळला असे जे सुशिक्षित जे जे भुरगे असा त्यांना योग्य त्या रितीन गोवा सरकारचे जे हे असा जॉब आसा हे त्यांना प्रामुख्यान दिवचे जे सेंट्रल गोव्हर्मेंटात एअरपोर्ट प्रोजेक्ट असा सेंट्रल गोव्हर्मेंटाचे सुद्धा जे मोठे प्रोजेक्ट आसात ह्या प्रोजेक्टांनी ह्या लँड जे भुरगे आहात त्यांना सगळ्यांना समाविष्ट करून घेवपाची आज गरज असा आणि जेची पद हा त्या व्यवसाय असा किंवा इतर सुद्धा खूपशा गोष्टी आहेत ह्या सगळ्या गोष्टींनी सुद्धा जीएमआरन सुद्धा त्यांना समाविष्ट करून घेऊन पाहिजे गरज होता आज जवळजवळ वीस वर्ष झाली ह्या लँड एक्विजिशन चालू प्रोसेस चालू जाऊन पंधरा वर्षा झाली जवळजवळ लोकांना पेमेंट घालपास स्टार्ट केलं पण अजून पंधरा वर्ष लोकांना पेमेंट क्लियर झालं नाही म्हणजे एक मोठे दुर्दैव आसा तसेच सरकारचे एक मोठे फेल्युअर आसा आज आम्ही म्हणतात प्रत्येक घरात विकास पवूक पण आज ज्या लोकांची जमीन सरकार काढून घेतली हा आज म्हणत म्हणजे परिस्थिती आता लोकांची जमीन गव्हर्नमेंटात हडप केली पण त्या बदल्यात सरकारन त्यांना काय दिवना आज तिथं वडिला फायव्ह स्टार हॉटेल्स आणि इतर खूपशे हे येतात पण आमच्या लोकांनी जॉब कसले दहा आणि पंधरा हजार जॉबत जे कुवत आता ते साठ हजार एक लाख कमवण्याच्या कॉलिफिकेशन आहात त्या भूग्यांना टॅक्सी सारखी एक साधो एक व्यवसाय दिला आम्ही या सगळ्या गोष्टी सांगा निषेध करता आणि जो महाले उदय महाले हेचे जे सगळे विषय आहात ह्या सगळ्या विषयात आमची खूप वर्षाची मागणी असा आणि त्यांनी हे विषय लांब धरलं त्याचे आम्ही अभिनंदन करता आणि त्याच्या विषयात आम्ही आमच्या लोकल मिशन फॉर लोकलचे आमचे राजन पुरवाग आहेत त्यांच्यानी सपोर्ट केलो त्यांचे आम्ही अभिनंदन करता आणि आम्ही सगळे गावांसून त्यांना सपोर्ट करतले इथले आम्ही सांगता धन्यवाद राजन बाबू एक क्वेश्चन आहे तुमचा तुम्ही म्हटल्यात जॉब देऊ नका सीएमआन प्रत्येक एका मीटिंग किंवा किती असतात त्यांच्या प्रत्येक ते वेळा सांगता लो आम्ही मोबाईल पोर्टात जॉब दिले लोकल सांगितले दिले सगळे ते कर कर हे करतात ह्याच्यात तुमचे किती म्हणजे सांगपाचे म्हणजे एव्हरी टाईम सीएम म्हणतात एटी नाईन्टी पर्सेंट पेडणेकर असतात नाव पेडणेकर असले म्हणून जायला रिअलिटी हे ना आणि जे जॉब जो सीएम सांगतात एव्हरी टाईम हे चुकीची माहिती असतात किद्या जॉब म्हणजे असतात जो परमनंट सोल्यूशन तिचे कन्फर्म जॉब असे जॉब्स म्हणतात टेम्पररी जॉब म्हणू शकणार सीएम जेव्हा जॉब दिले म्हणतात ते आउटसोर्सिंग घेतात ते जॉब म्हणू शकतात आणि आउटसोर्सिंग जॉब कसले असा हाऊस किपींग मेंटेनं साधे काम आमचे पेडण्याचे लोक असतात आणि आता भरगे सुद्धा कंटाळत कियांची ग्रेज्युएशन त्यांचे हायली क्वालिफिकेशन असताना सुद्धा त्यांना बारीक बारीक कामात देतात ते जीएमात जेणेकरून ते जॉब म्हणू शकणार आता बरेचशे महाराष्ट्र किंवा बाहेरले नॉर्थ नॉर्थ इंडियाचे लोक हे हायली ऑफिसर्स असतात ते आपल्या कनेक्ट लोकांने आमचे जे पेडण्याचे लोक असतात हे बारीक कामात टेम्पररी कामं असतात सो सी एटी नी पर्संट जर तुम्हाला जर आहात जर गीव द क्लॅरिटी बाबा ह्यो कन्फर्म एम्प्लॉईज असा आमच्या ते एटी पर्सेंट असा काय नाईन्टी का फिफ्टी ते कळतले ह्याच्यावर खरं म्हणजे एक व्हाईट पेपर काढपाची खूप गरज असा सरकारात कित्याक दर वेळ ह्यो इशू असा आणि फक्त सीएम एम आमचं म्हणतात बाबांना ते अंके दिले नाईन्टी पर्सेंट असा हे ही बही नावा ती नावा नावा जी दिल्या तुम्ही ती फॉर एक्झाम्पल बरेचसे जे ते सगळे कॉन्ट्रेक्ट बेसिस असतात फॉर वन इयर कितीशा लोकांनी आता नोकरी सोडल्यात की त्यांना काढल्या सोडून त्यांनी काढल्यात त्यांच्यानी सो हेचे दवरपाचो दोन आणि सीएम हे आमकां एक व्हाईट पेपर क्लिअर करून दिवचे इतले, इतके इतके जीएमआर असतात वर्क कन्फर्म एक वर्ष झाले त्यांना कन्फर्म झाले किंवा बांधे कंपनीज जेक असतात ते सगळे हा टेम्पररी असतात माझं पटना हे चुकीचे असतात आणि ही माहितीसाठी आमचा विरोध असा पेडण्याच्या लोकां सांभाळून घेऊ न आरान खरे म्हणजे आज सरकारची गरज असली पेडण्याचे एक पालक मंत्री ह्या न्यान सीएम आपल्या तितून कसे सामावून घेवपाचें काम आसलेलें आमचं आमदार हे करू शकणार हे सो खबर आसा तर ह्या टायमार खरे म्हणजे फुडें सरून आमच्या पेडण्याचे प्रत्येक स्पेशली जे युवक आहात सीएम साहेब हा सांगू सोदता इतले हायली कॉलिफाईड भरगे टॅक्सी चलतात हे पटतात का तुझ्या कॉन्स्टिट्युन्सी किती अशे भरगे हायली कॉलिफाड ड्रायवर असतात आणि ते बरे टॅक्सी गिरेक्ट ना इन्स्टॉलमेंटाचे बुडलेलो अस आमचे पेडणेकरांचे दुर्लक्षित झालेले असा आणि हे हा मान्य करूक तयार ना की आमची ती मेजॉरिटी असेल हाली एक गोष्ट असा पण उदय महाले सांगतालो